नमस्कार, मी Shrutika Rohidas Somwanshi S R Rohi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील काही दिवसांपूर्वी ailama pailama ही आठ भागांची कथामालिका आपण सादर केली होती, परंतु आठव्या भागाला पुढे काय झालं हे असे विचारणा करणारे अभिप्राय आले आहेत, म्हणून खास लोकाग्रहास्तव अजून एक भाग देत आहोत, तो शेवटचा असेल. धन्यवाद. मागच्या भागात आपण पाहिलं, शलू आणि तिच्या ग्रुपला शंकर सांगतो की मदनच्या ॲक्सिडेंटनंतर तो अचलाला त्याच्या घरी घेऊन आला आहे आणि तिला दिवस गेलेले समजताच तिच्या आईवडिलांना भेटून सगळं सांगूनही आला आहे. त्यांनीच त्याला अचला हीच गौरा आहे असं कोणालाही कळू देऊ नकोस असं सांगून त्यासाठी दरमहा पैसे देण्याचं कबूल केलं आहे असंही तो सांगतो. आणि अचलाच्या आईवडिलांनीच असं ठरवलं असेल तर आपण काहीच करू शकत नाही असं वाटल्यानं शलू आणि शलूच्या ग्रुपमधले तिचे मित्रमैत्रीण मुंबईला परत येतात. अचलाचा विषय आता संपलेला असतो, पण जवळजवळ वर्षाने अचानक एक दिवस समीर दादा शलूच्या घरी येतो. तो सांगतो तो सप्तशृंगीला गेला होता. तिथे एका खेळण्याच्या दुकानात त्याला अचला दिसली. तिने त्याला ओळखलं नाही, पण त्याला खात्रीने वाटतं ती अचलाच आहे, म्हणून त्याने निशांतला सांगून अचलाच्या आईवडिलांना कळवलं आणि ते गेले, पण त्यांना अचला तिथे सापडली नाही. म्हणून त्याने निशांतला सांगून अचलाच्या आईवडिलांना कळवलं आणि ते गेले, पण त्यांना अचला तिथे सापडली नाही म्हणाले. म्हणून तो पुन्हा निशांतला घेऊन गेला होता, पण अचला खरोखरच तिथे नव्हती. बोलता बोलता तो म्हणतो त्यालाही अचलाच्या आईवडिलांची बनवाबनवी वाटते. बनवाबनवी शब्दावरून शलूला शंका येते, कदाचित हा शंकरचा डाव असेल, अचलाच्या आईवडिलांना अचला तिथे आहे हे माहीतच नसेल. शलू आईला तसं सांगते आणि खरं खोटं पाहण्यासाठी अचलाच्या आईवडिलांना भेटून त्यांना अचलाच्या बाबतीत जे घडलं आहे ते सगळं सांगायचं असं ठरतं. आता ऐकूया पुढे. आशा माणसाला जगूही देत नाही आणि मरूही देत नाही, फक्त झुलवत ठेवते. तिच्यात अडकलेला जीव मग उमेदीने तिचा पदर धरून तिच्या मागे चालत राहतो, तिने झटकून टाकेपर्यंत नाहीतर पदरात घेईपर्यंत. आम्ही तरी अपवाद कसे असणार? अचलाच्या आईबाबांना भेटून माहीत असलेलं सगळं सांगायचं ठरलं. त्या दिवसापासून पुन्हा एकदा अचलाच्या विषयाला तोंड फुटलं. कसं आणि काय बोललं तर शंकरने सांगितलेलं खरं की खोटं समजेल आणि त्यांच्याकडे जाणारच आहोत तर शंकरवर कारवाई करण्याविषयी सुद्धा सुचवून पाहावं का असा विचार करूनच त्यांना भेटायचं असं आम्ही ठरवलं. अचलाच्या घरी तिच्या आईबाबांना भेटायला जायचं म्हणजे उंदरांनी मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची तयारी करायची इतकं कठीण होतं. आणि शंकरनी सांगितलं तसं खरंच त्यांनीच अचलाला शंकरकडे ठेवलं असेल तर खरं खोटं करायला जायचं म्हणजे स्वतः स्वतःचा अपमान करून घ्यायला गेलो असं झालं असतं. तरीही आम्ही भेटणार होतो आणि आता बंड करायचं ठरवलंच होतं तर शंकर खोटा ठरल्यावर अचलाला तिथून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नसुद्धा करणार होतो. आता आईलासुद्धा असं वाटत होतं.
केला अपमान तर करू देत, एका निष्पाप जीवाच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. एकदा आपण लपवून ठेवायची चूक केली, आता आणि पुढे आयुष्यभर आपण तेव्हा असं का केलं नाही, असं केलं असतं तर तसं झालं असतं, अशी रुखरुख लागून राहायला नको. आपल्या हातात आहे तेवढं करायचं, पुढे ती आणि तिचं नशीब. आणि एकदम आता अचलाला शंकरच्या तावडीतून सोडवायचंच असं ठरवून बसलो. सुरुवात अचलाच्या आईबाबांना भेटण्यापासून करावी लागणारच होती, कारण समीर दादा म्हणाला तशी त्यांनी काही बनवाबनवी केली होती की हा शंकरचाच डाव होता हे समजल्याशिवाय काहीही करणं अचलासाठीच धोक्याचं होतं. उद्या ॲक्शन घेतल्यावर त्यांनीही आमची मुलगी अचला नाहीच सांगितलं तर मग शंकरला अचलाचं काहीही करायची सूटच मिळाली असती. समीर दादाचं झालं तसं होऊ नये म्हणूनही करायचं ते पूर्ण तयारीनं करायला हवं होतं. एकदा प्रयत्न करायचा तर ठरलंच होतं, फक्त कसं, कोणी, काय, कधी करायचं ठरत नव्हतं. सगळ्या शक्यतांची चाचपणी सुरू झाली. ग्रुपमधले म्हणत होते, आपण सगळ्यांनी अचलाच्या आईबाबांना भेटून पहिल्यापासून जे झालंय ते सांगायचं. तुम्ही काहीच करणार नसाल तर आम्ही काय करायचं ते बघतो. आम्हाला फक्त सगळे पुरावे द्या म्हणायचं आणि तिला सांभाळायला तयार नसतील तरीही तिची कुठेतरी व्यवस्था करू. पण असल्या अतिरेकी कारवायांना तर आईबाबांची बिलकुल संमती नव्हती. जे काही करायचं असेल ते अचलाच्या नातेवाईकांच्या संमतीनेच करायचं. तुमची समाजसेवी संस्था नाही, उगाच कशात अडकलात तर भारी पडेल. तुम्हीच पोरापोरांनी तुमच्या जबाबदारीवर काहीच करायचं नाही, असं बाबांनी सुरुवातीलाच बजावून ठेवलं होतं. आईबाबांशिवाय अचलाचा दुसरा जवळचा नातेवाईक निशांत होता, पण त्याला सगळं सांगायचं तर आधीच अचला त्याच्या घरातून नाहीशी झाल्यामुळे केसमध्ये त्याच्यावरच संशय होता. त्याची कसून चौकशी झाली होती. तेव्हा अचलाच्या आईबाबांनी त्याच्या बाजूने जबानी दिली होती म्हणून चौकशीतून सुटला होता. मिसिंगची कंप्लेंट निशांतनेच दिली होती. केस ओपन करण्यासाठी त्याला घेऊन पोलिसांपर्यंत जाता आलं असतं, पण लग्नाआधी अचलाची ट्रीटमेंट सुरू होती आणि तिच्या नाहीसं होण्यामागे तिचा मानसिक आजार होता हे त्याला कळू नये म्हणून अचलाच्या आईबाबांनी त्याला चौकशीतून सोडवलं होतं. पण आता जर त्यांना शंकरला साथ द्यायची असली तर निशांतने केस ओपन करून सगळं उकरून काढू नये म्हणून पुन्हा ते निशांतलाच त्यात अडकवू शकत होते. दुसरं म्हणजे अचला मनोरुग्ण होती म्हणून घरातून नाहीशी झाली आणि शंकरने फसवून तिला आपल्या घरी ठेवली. ती घाबरून स्वतःच्या मर्जीविरुद्ध शंकरकडे राहते आहे या आधारावरच शंकरला अडकवता येणार होतं आणि अचलाची सुटका होणार होती. त्यासाठी अचला मनोरुग्ण होती याचा पुरावा द्यावाच लागणार होता आणि तो फक्त तिचे आई-बाबा देऊ शकत होते. म्हणजे त्यांच्या मदतीशिवाय काही करता येणार नव्हतं हे उघड होतं. आणि समजा ते सांगितल्याशिवाय केस ओपन केली तर शंकर काहीतरी बनाव करून त्यातून सुटलाच असता. शंकर कावेबाज होता, लबाड होता. त्याच्याकडे अचलाच नाही तर तिचे दागिनेसुद्धा होते आणि शंकर ते हातातून घालवणाऱ्यातला नव्हता. स्वतःला वाचवण्यासाठी तो काहीही करू शकतो याचा अनुभव होताच.
समीर दादालाच पुढे करायचं असा प्लान कोणाच्या तरी डोक्यात आला. त्यानेच निशांतला घेऊन अचलाच्या आईबाबांकडे जायचं. अचलाला मी पाहिलेलं होतं तिथे सप्तशृंगीलाच आहे. एक वर्षाआधी शलूला सुद्धा ती भेटली होती असं सांगायचं आणि आपण पोलिसांकडे गेलो तर तिला परत आणता येईल हे पटवून द्यायचं. पण मी अचलाला भेटले होते तर हे त्यांना न सांगता मी समीर दादाला सांगितलं म्हणजे मी त्याच्या आडून हे करते असंच झालं असतं. आणि खरोखरच अचलाच्या बाबांनी शंकरला गायब व्हायला मदत केली असेल तर आम्ही शोधून काढणार म्हणजे त्यांचं पितळ सगळ्यांसमोर उघडं करतोय असंच होणार होतं. तर त्यांनी आम्हाला खरं सांगितलं असतं का? याआधीही त्यांनी अचलाविषयी काही समजू नये म्हणून मला तिच्यापासून दूर ठेवलंच होतं. शिवाय अचला मनोरुग्ण होती म्हणजे लग्न करताना त्याची फसवणूक झाली होती हे कळल्यावर निशांत काय पावित्र्य घेईल, त्याचं खापरसुद्धा आमच्यावरच फुटणार का, हा एक वेगळा चिंतेचा विषय होता. थोडक्यात माझी मध्यस्थी हा कळीचा मुद्दा होता. पण मी सोबत असणं महत्त्वाचं होतं, कारण अचलाला मी प्रत्यक्ष भेटले होते, तिने मला ओळखलं होतं. तशीच वेळ आली तर अचला हीच गौरा आहे हे मी सिद्ध करू शकत होते. कोणाला नाही तरी मला तिने सगळं सांगितलं असतं, कारण पूर्वीपासून ती तसं करायची. मुख्य प्रश्न होता, इतकं सगळं करून अचला सापडणार होती का? तर त्याचीच अजिबात खात्री नव्हती. अचलाचे आई-बाबा स्वतः तिथे जाऊन तिला शोधून आले म्हणत होते. नंतर समीर दादा आणि निशांत सुद्धा जाऊन आले होते. त्यांना शंकर सापडला नाही म्हणजे तो आता तिथे नाही. मग आम्ही काय करणार? या खेचाताणीतच बरेच दिवस गेले. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हे समजत असतं, पण करायला गेलो एक आणि झालं भलतंच असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा प्रश्न पडतो. आता शंकरच्या बाबतीत हा बघा सूर्य आणि हा जयद्रथ अशी चमत्काराची स्थिती निर्माण करता आली तरच काहीतरी होणार होतं आणि सध्या तरी आमच्याकडे तसा कोणताच फंडा नव्हता, म्हणून पुढे पाऊल टाकायचा धीर होत नव्हता. हळूहळू आधीचा उत्साह मावळत होता, पण अचला डोळ्यासमोर आली की तिच्या सुटकेसाठी मन उसळी घेत होतं आणि विषय चर्चेत राहिला. खूप काथ्याकूट करून असं ठरलं की नाहीतरी लगेच काही होण्यासारखं नाहीच, तर थोडे दिवस जाऊ द्यावेत. पुन्हा कोणीतरी जाऊन शंकर परत आला आहे का पाहून यायचं आणि मगच पुढचा प्लान करायचा. इच्छा असेल तर मार्ग सापडतो म्हणतात, हे तितकंसं खरं नसलं तरी तसे चमत्कार कधी कधी होतातही. तसा चमत्कारच झाला असं म्हणावं लागेल. अचानक एक दिवस आईला अचलाची आई देवळात भेटली. इतकंच नाही तर तिने स्वतःहून हाक मारून आईला शेजारी बसायला बोलवलं, माझी चौकशी केली आणि अचलाची आठवण काढून रडायला लागली. समीर दादाने सांगितलेलं तेच तिनेही आईला सांगितलं आणि म्हणायला लागली, कशी असेल हो माझी पोर? रोज देवाला सांगते कशी असेल तशी माझी पोर माझ्या पदरात घाल. त्याला सांगते तिच्याऐवजी मला काय शिक्षा द्यायची ती दे, पण तिला पुढे बोलवेना. गळा दाटून आला होता.
असं नका म्हणू, कोणालाच काही व्हायला नको. कुठे आहे ते समजलंय ना, आज ना उद्या नक्की सापडेल ती. आईने काहीतरी बोलून धीर दिला. आता आईला शंकर आमच्याशी खोटं बोलला याबद्दल जराही शंका उरली नव्हती. म्हणूनच आईने तिला अचला सप्तशृंगीला समीर दादाने पाहिलं तिथेच एका घरात आहे आणि मी कॉलेजच्या मुलांसोबत सप्तशृंगीला गेले होते तेव्हा अचलाला भेटले होते ते सांगितलं. तर कळवळून म्हणाली, अरे देवा, पण तेव्हाच येऊन हे का नाही सांगितलं तुम्ही आम्हाला? अचलासाठी तरी. पण बोलणं अर्धवट सोडून उसासा टाकून म्हणाली, पण तुमचंही बरोबरच आहे. सुरुवातीपासून आम्हीच तुम्हाला अचलापासून दूर ठेवलं, शलूला भेटू दिले नाही, आमच्याकडे पाठवू नका सुद्धा म्हणाले. चुकलंच हो आमचं, चुकतच गेलं सगळं. माझी पोर वनवासी झाली, सोन्याचा घास खाणार होती, आम्ही माती केली. तिला हुंदके अनावर होऊ लागले. तिला तसं रडताना पाहून आजूबाजूची माणसं पाहायला लागली तेव्हा आईने तिला समजावलं, आता ते काही मनात आणू नका, एकदा आमच्याकडे या, सगळं बोलू आपण. का नाही सांगितलं ते सांगेन मी तुम्हाला. अचला येईल घरी परत, अजून वेळ गेलेली नाही, काही करता येतं का पाहू आपण, तुम्ही या तर. तशी उतावळेपणानं म्हणाली, खरंच सापडेल का माझी आचू? येईन मी, मला सुद्धा आता शलूला भेटायचे. ती भेटली होती ना आचूला? माझी आचू कशी आहे ते तिच्या तोंडून ऐकेन तरी. कधी येऊ? म्हणजे कधीही आली तरी चालेल ना तुम्हाला? नाहीतर तुम्ही आमच्याकडे या तरी चालेल. धीर करून आईने सांगितलं, खरंच या, कधीही या, मला सुद्धा तुमच्याशी बोलायचं होतं. शलूच्या कॉलेजमधली मुलं म्हणतात अचला सापडेल, ती तयार आहेत मदत करायला, तुम्ही त्यांच्यासोबत जा. ती लगेच तरतरीत झाली. पुन्हा पुन्हा आईचे आभार मानत होती. संध्याकाळी शलू कॉलेजमधून आल्यावर येऊ का असं तिनं विचारलं, पण आईने पुन्हा समजावलं, असं करा, तुम्ही सगळं अचलाच्या बाबांच्या कानावर घाला आधी आणि त्यांना घेऊनच या. आणि लगेच त्याच दिवशी रात्रीच अचलाचे आईबाबा आमच्या घरी आले. अचलाची आई आल्या आल्या मला जवळ घेऊन खूप रडली. अचलाचे बाबासुद्धा उदास दिसत होते. त्यांचा करारीपणाचा मुखवटा गळून पडला होता. मला अचलाच्या मावशीचे शब्द आठवले. ती म्हणाली होती, एखादा माणूस जगातूनच गेलं तरी त्याचं दुःख विसरता येतं, पण असलं जाणं. खरंच तसंच झालं होतं. अचला या जगात नसेल असं समजत होते तरी ते इतके भकास दिसले नव्हते. त्यांना मी शंकरबद्दल सगळंच सांगू शकत नव्हते. शंकरने निर्लज्जपणाने जे सांगितलं होतं त्यातला शब्द न शब्द माझ्या मनावर डागलेला होता, पण त्यांना ते सांगायचा धीर झाला नाही. उलट ते त्यांना कधी समजलं नाही तर बरं होईल असंच वाटत होतं तेव्हा. शंकरने अचलाला तिच्याच पैशानं दहा दिवस लॉजवर ठेवून जे केलं तेवढं सोडून आम्ही तिथे गेल्यापासून जे झालं ते सगळं आणि मला भेटली तेव्हा अचला कोणत्या अवस्थेत होती, माझ्याशी काय बोलली तेही सांगितलं.
अचला घरातून नाहीशी झाली होती तेव्हापासूनच ती आता कोणत्याही अवस्थेत सापडू शकते हे माहीत असूनही आता अचला शंकरच्या मुलाची आई आहे आणि त्याची बिनलग्नाची दुसरी बायको म्हणून त्याच्याकडे राहते आहे हे ऐकून अचलाचे बाबा खूप अस्वस्थ झालेले दिसले. समीर दादाने सांगितल्यावर ते सप्तशृंगीला गेले तेव्हा त्यांना अचला शंकरच्या घरात आहे हे माहीत नव्हतं, नाहीतर शंकरचा पत्ता त्यांना माहीत होता. शंकर त्यांच्या सोसायटीत वॉचमॅन होता म्हणून ते त्याला ओळखत होते. तो कसा आहे हे माहीत होतं म्हणूनच ते अस्वस्थ झाले होते. मी न सांगताही शंकरने अचलासोबत काय केलं असेल याची कल्पना त्यांना आली असावी, कारण शंकरने आम्हाला त्यांच्याबद्दल जे सांगितलं होतं ते ऐकून त्यांचा राग अनावर झाला. ते त्वेषाने म्हणाले, साला एक नंबरचा हलकट माणूस आहे. सोसायटीत घरकामाला येणाऱ्या बायकांच्या अंगचटीला यायचा म्हणून सोसायटीनं काढून टाकला होता त्याला. अचलाची आई आल्यापासून रडतच होती. मध्ये मध्ये काहीतरी सांगत होती. समीर भाऊंनी सांगितलं म्हणून गेलो. तिथे पोरांपासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना फोटो दाखवून दाखवून विचारलं, पण कोणी पत्ता लागू दिला नाही माझ्या पोरीचा. पोलिसात जायला मीच नको म्हणाले. वाटलं लालची माणूस तो, पोलिसांच्या भीतीने मारून बिरून टाकायचं माझ्या पोरीला. ही शक्यता आम्ही गृहीतच धरली नव्हती, पण आता काहीही झालं तरी पोलिसात जावंच लागणार होतं म्हणून मी तिला धीर दिला. नाही काकी, तेव्हा आम्ही पोलीस घेऊन गेलो असतो तर त्याला पकडलं असतं, पण पोलिसांना पुरावे हवे होते. ते नव्हते तर त्यांनी आमची कंप्लेंटसुद्धा लिहून घेतली नाही. मुंबईला कॉलच लागत नव्हता. खूप पाऊस होता आणि नंतर आम्ही विचार केला. पुढे बोलले नाही. त्यांना आम्ही का फोन केला नाही ते मी आधीच सांगितलं होतं. आत्ता समजत होतं. शंकर समजला होता. आम्ही गेल्यावर अचलाचा शोध घेत त्याच्याकडे कोणी गेलं नाही म्हणजे त्याने सांगितलेलं आम्हाला खरं वाटलं आणि म्हणून प्रकरण अचलाच्या आईवडिलांपर्यंत किंवा पोलिसात गेलेलं नाही म्हणून नंतर तो निर्धास्त झाला. पण समीर दादा अचलाचा नातेवाईक होता म्हणजे तो तिच्या आईवडिलांना सांगेलच असं वाटलं असेल म्हणून त्याने रातोरात अचलाला तिथून हलवून कुठेतरी ठेवली होती. अचला कुठे आहे कसं शोधायचं समजत नव्हतं. आमच्याकडे शंकरला अचलाला भेटलो त्याचा काहीच पुरावा नव्हता. सुरुवातीला शंकरकडे जाताना आम्ही खूप काही ठरवून गेलो होतो, पण शंकरने बोलण्याने धक्क्यावर धक्के देत शेवटपर्यंत आम्हाला गुंगवून ठेवलं होतं. आणि नंतर अचलाचे आई बाबा त्यात सामील आहेत कळाल्यावर कशाचा काही उपयोग नाही वाटून आम्ही रिकाम्या हातानं परत आलो होतो. अचलाचा फोटो घ्यायचं सुद्धा सुचलंच नाही. पहिल्यांदाच भेटल्याबरोबर मी अचलाचा फोटो घेणार होते, तो सुद्धा शंकरच्या बायकोने घेऊ दिला नव्हता. तरीही अचलाला शंकरजवळ प्रत्यक्ष पाहिलेले आम्ही आणि त्यानंतर समीर दादा इतके लोक होतो म्हटल्यावर पोलिसांनी आमच्यावर विश्वास ठेवला असता आणि मार मिळाल्यावर शंकरने अचला कुठे आहे ते सांगितलं असतं असं समजायला हरकत नव्हती. आमचा सगळा प्लान ठरला. फक्त माझ्या आईबाबांना शंकरने पाहिलेलं नव्हतं म्हणून आधी माझ्या आईबाबांनी देवीच्या दर्शनाला गेलेत असं दाखवून जायचं, तिथे शंकरच्या दुकानात काहीतरी घ्यायचं, त्या रात्री तिथे राहायचं आणि शंकर दिसला तर आम्हाला फोन करून किंवा मेसेज करून सांगायचं.
तेव्हाच निशांतने आणि अचलाच्या बाबांनी पोलिसांना सगळं सांगून अचलाची मिसिंगची केस ओपन करायची आणि तसे पेपर्स घेऊन ठेवायचे. तिकडे शंकर आहे असा आईबाबांचा फोन आला की दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही सगळ्यांनी निघायचं आणि एकदम सकाळी शंकर बाहेर पडायच्या आत पोलिसांना घेऊन शंकरच्या दारात धडकायचं. अचलाच्या बाबांनी सोसायटीच्या रेकॉर्डमधून शंकरचा फोटो घेऊन तो बाबांना फॉरवर्ड केला. आम्ही गेलो होतो त्यावेळी बाहेर थांबवलेल्यापैकी एकाने शंकरच्या दुकानाचा फोटो घेतला होता, तोही त्याने बाबाला पाठवला. मात्र अचलाचा भाऊ सचिन इथेच राहणार होता. इथे काही गरज पडली तर मदत झाली असती आणि त्याची बायको प्रेग्नेंट होती, तिची बाळंतपणाची तारीख जवळ आली होती, त्यामुळे तो येऊ शकत नव्हता. सगळी तयारी झाली आणि आई बाबा निघाले. दैव ज्याला जे द्यायचं ठरवतं ते काहीही धडपड न करता त्याच्या ताटात पडतंच आणि नशिबात धडपडच लिहिलेली असेल तर मात्र खात्रीच्या जागी खणून सुद्धा पाणी लागत नाहीच. सुरुवातच एका चमत्काराने झाली. आई बाबा एस टी स्टँडजवळ पोहोचले होते, पण आधी कोणाला तरी गडाजवळ राहण्यासाठी चांगलं हॉटेल आहे का असं विचारून घ्यावं म्हणून त्यांनी तिथे उभे असलेल्या एका माणसाला जवळ बोलावलं. तर तो शंकर होता आणि शंकरने त्यांना आपल्याला गडावर जायचं आहे तर गाडीत घ्या, मी तुम्हाला हॉटेल दाखवतो असं म्हटलं. आई बाबा त्याला गाडीत घेणारच होते. प्रवासात त्यांनी त्याला त्याची माहिती विचारली आणि सहज बोलता बोलता काही मदत लागलीच तर असावा म्हणून त्याचा मोबाईल नंबर घेतला. ठरल्याप्रमाणे हॉटेलवर गेल्यावर आम्हाला फोन करून त्यांनी सगळं सांगितलं तेव्हा आमच्या आनंदाला पारावार नव्हता. शंकरचा नंबर मिळाला म्हणजे आता तो कुठेही असला तरी ट्रेस करता येणार होता. ठरल्याप्रमाणे अचलाचे आई-बाबा, मी, माझी मैत्रीण, ग्रुपमधली दोन मुलं आणि समीर दादा, निशांत असे आम्ही लगेच निघालो. आई बाबा पहाटे गडावर देवीच्या दर्शनाला जाणार आणि आम्ही कळवलं की खाली येणार असं ठरलं. ठरल्याप्रमाणे आम्ही गेल्या गेल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आधी सगळी प्रोसिजर पूर्ण करून पोलिसांना घेऊन सकाळीच शंकरच्या दारात गाडी घेऊन गेलो सुद्धा. आम्ही शंकरच्या दारात गेलो तर अंगणातच आम्हाला शंकर आणि त्याची बायको पार्वती भेटले सुद्धा, पण जिवंत नाही. अंगणात त्यांच्या प्रेतयात्रेची तयारी झाली होती. विचारल्यावर समजलं, कोणीतरी सकाळी डोंगरावर गेलं असताना त्याला तिथे रानात दोघे मरून पडलेले दिसले. नंतर कळलं सर्पदंश झाला होता. काय झालं, कसं झालं, कधी झालं हे कोणालाच माहीत नव्हतं किंवा माहीत असलं तरी त्यांना ते सांगायचं नव्हतं. अचलाची आई म्हणाली, त्यांना देवीने शिक्षा दिली. आमच्यासाठी शंकरचा शोध संपला होता, पण आम्हाला अचला हवी होती. अचला आणि तिचा मुलगा शंकरच्या घरातच असायला हवा होता, पण घरात ना अचला सापडली ना तिचा मुलगा. शंकरची आई महिन्यापूर्वीच गेली असं कळलं. आजूबाजूच्या सगळ्यांनीच एकमत केल्यासारखं काहीच माहीत नाही असंच दाखवलं. साहजिकच होतं, पोलिसांच्या भानगडीत कोणाला पडायचं नव्हतं.
शंकरचे जवळचे नातेवाईक कोणीच नव्हते. आले होते त्यांनी कानावर हात ठेवला. त्याच्या बायकोच्या नातेवाईकांनी सुद्धा आम्ही इकडे कधी येतच नाही आणि आम्हाला काही माहीत नाही असाच घोषा लावला. घरात अचला, अचलाचा मुलगा किंवा ती तिथे होती असं वाटावं असं काहीच सापडलं नाही. त्यावेळी पुढची चौकशी करता येणार नव्हतीच. पुन्हा पोलिसांना घेऊन दुसऱ्या दिवशी शंकरच्या घरी गेलो. शंकरच्या घराची झडती घेतली. आजूबाजूच्याही काही घरामध्ये दमदाटी करून झाली, पण काही मिळालं नाही. आणि पोलीससुद्धा मुंबईहून आलेल्या एका मनोरुग्ण मुलीच्या केससाठी फार तसदी घ्यायला तयार नव्हते. तरीही त्यांनी खाली गावात जमेल तेवढी शोधाशोध केली. शंकरच्या बायकोच्या माहेरीसुद्धा तपास केला, पण अचला किंवा तिचा मुलगा सापडलाच नाही. जसं शंकरने मरण्यापूर्वी अचलाला गिळून टाकलं होतं. अचलाच्या आईने तसाच संशय बोलून दाखवला. शंकरने पोरीला मारून डोंगरावर पुरलं तर नसेल? शंकर आणि त्याची बायको डोंगरावर कशासाठी गेले होते हे कोणालाच माहीत नव्हतं. संशयाला जागा होती. पोलिसांनाही ते पटलं असावं. डोंगरावरच्या रानात जिथे शंकर आणि त्याची बायको सापडले होते तिथे शोध घेतला, पण काहीच हाती लागलं नाही. संशयास्पद असं काही दिसलं नाही. आई बाबा गडावरच होते. आम्ही त्यांना काही कळवलं नव्हतं. अखेरचा प्रयत्न म्हणून सगळेच गडावर जाऊन पाहून आलो. अचला, अचलाचा मुलगा सापडलाच नाही. खरं तर ही कहाणी इथेच संपली होती, पण तसं व्हायचं नव्हतं. पुन्हा एक चमत्कार झाला. आम्ही गड उतरून पायथ्याशी आलो तर तिथे एक म्हातारी देवीसाठी तांबूल विडे नेतात ते विकायला घेऊन बसली होती. दीड दोन वर्षाचा एक मुलगा तिच्या अवतीभोवती चकरा मारत खेळत होता. खेळता खेळता अचानक तो भिलकांडत आला आणि त्याने त्याचवेळी त्याच्यासमोर आलेल्या निशांतच्या पायाला मिठीच मारली. निशांतनेही तो पडेल असं वाटलं म्हणून त्याला पकडलं आणि समीर दादा अक्षरशः मोठ्यानं ओरडला, अरे हाच तो आपल्या अचलाचा मुलगा. समीर दादाने त्याला काही दिवसांपूर्वीच पाहिलेलं होतं म्हणून पाहिल्याबरोबर लगेच ओळखलं होतं. आता आमचं सगळ्यांचंच त्याच्याकडे लक्ष गेलं. मी अचलाला भेटले तेव्हा त्याला नीट पाहिलं नव्हतं आणि तो लहान होता, पण मला अचलाचे शब्द आठवले. हे बघ माझं बाळ, निशांतसारखंच दिसतं ना? आणि लक्षात आलं, खरोखर तो अगदी निशांतसारखाच दिसत होता. मी तसं म्हणाले आणि सगळ्यांनाच वाटलं. तो त्या म्हातारीचा कोण, तिच्याकडे कसा, चौकशी झाली, पण कोणीतरी आणून तिच्याकडे त्याला सोडलं होतं असं कळलं. तिला डोळ्यांनी दिसत नाही, कोणीतरी सोडून गेलं असेल असं म्हणाली ती. कोणीही तो कोणाचा हे सांगायला तयार नव्हतं. निशांतसारखा तर तो दिसतच होता, पण तरीही देवीला आलेल्या कोणाचा तरी असेल म्हणून अनाऊन्समेंट पण केली, पण त्याला न्यायला कोणी आलं नाही. थोडी वाट पाहून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि डी एन ए टेस्ट केल्यावर तो निशांतचाच मुलगा आहे असं सिद्ध झालं तर कोर्ट सांगेल त्याच्या ताब्यात देण्यात येईल असं सांगितलं.
अचलाच्या आईने रडून रडून पुन्हा विनवणी केल्यावर पोलिसांनी तिला तोपर्यंत तिच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न करू असं कबूल केलं. निशांत त्याला सांभाळायला तयार होता, पण अचलाचे आईबाबासुद्धा सांभाळायला तयार होते. जाताना चित्र असं होतं की कोणीही काही बोलत नव्हतं. अचलासाठी सगळ्यांचा जीव तुटत होता. निशांत सुन्न झाल्यासारखा बसला होता. अचलाला घरी घेऊन जाणार या आशेने आलेली अचलाची आई आता अचलाच्या मुलाला मांडीवर घेऊन बसली होती. तिच्या मांडीवर तिच्या अचलाचा मुलगा होता, पण अचलासाठी ती डोळे गाळत होती. व्याज मिळालं तरी मुद्दल बाकी होतं. तिला तिची अचला परत हवी होती. तिचं मन अजूनही अचलाचा शोध घेत होतं. ओढाळ मन दहा वाटांनी हरवलेल्या सुखाचा शोध घेऊ पाहतं. ते माघार घ्यायला तयार नसतं, पण नाठाळ दैव जागचं हलू देत नाही. त्यालाच दुर्दैव म्हणतात. दुर्दैवाने शक्यता वाटत होती त्या त्या सगळ्या मार्गाने सतत सहा महिने शोध घेऊन सुद्धा अचलाचा काहीच पत्ता लागला नाही. ती जिवंत आहे की नाही आणि असलीच तर ती कुठे आहे, कशी आहे, हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. पण तो सापडलेला मुलगा अचलाचाच होता, कारण डी एन ए टेस्टमध्ये तो निशांतचा मुलगा होता हे सिद्ध झालं. निशांतने आणि त्याच्या बायकोने सुद्धा जबाबदारी घ्यायची तयारी दाखवली म्हणून कोर्टाने त्यांना त्याचा ताबा दिला. आमच्यासाठी अचला आता या जगात नाही, पण ती मनातून कधीच जाणार नाही. रोज दिवसाचं एक पान उलटतं आणि नवं पान नव्या मजकुरानं सजू लागतं. मग मागचं पान एक आठवण बनून राहतं, जीवाला चटका लावणारं असलं तरी.